अजून सांगतो बोल.
बरं मग त्या आभाळाखाली काय आहे?
खाली माणसं.
हा अरे हो गड्या माणसं बसलेले आहेत. आणि काय बाबा त्या माणसांच्या खाली काय आहे?
हो चप्पल.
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 आणि त्या चपला खाली काय आहे?
जमीन.
श्यामायला जे बी प्रश्न टाकला त्याचं उत्तरच देतो रे.
शिक्षण शिक्षण.
शिक्षण झालंय ना तुझं?
येला बोबा बॉम्ब.
हो गेला बोमा बोम. आणि त्या जमिनी खाली काय आहे?
जमीनच्या खाली खडक.
हा हो खडक आहे.
खडक.
वा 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 वा. आणि खडका खाली काय आहे रे?
पाणी.
श्यामायला पाणी आहे.
हा.
अरे बाबा आता मी तुला शेवटचा असा प्रश्न विचारतो, तुझ्याकडून उत्तर मिळणार नाही.
अरे सांग रे
मग त्या पाण्याखाली काय आहे?
माझा बाप.
तुझा बाप आहे.
हा.
आणि का रे बाबा तुझ्या बापा खाली काय आहे?
तुनी माय.
त्या मायला करे तुझ्या बाबा खाली माझी माय आहे का? करे हा प्रश्न उत्तर झाला का?
तुला खरं वाटत का?
मग अरे तुला काही माहिती आहे?
नाही आप्पा. काय झालं?
दुष्काळ पडला आपल्या गावात, अन्नाचा तुकडा पैसा एवढा झाला, उद्योग धंदा नाही, एखाद्या मोठ्या शहरामध्ये जाऊ काहीतरी उद्योग पाहू.
आपल्या गावात, प्यायला पाणी नाही. बरोबर आहे. उद्योगधंदा नाही. बरोबर. जमलो दोन मित्र.
हो हो नागेश कुमार आवाज दे त्याला.
तिसरा मित्र कोण? नागेश कुमार. दोंडायचे का याला बोलायला पाहिजे. जवाडी कर नाही काका, दोंडायचे कर. कुठे जवाडी करताय ना? जवाडी. अहो नागेश कुमार,
राम राम मित्र, राम राम.
राम राम.
आता उद्या लक्करला बघून घेऊ आपण, तसं काही विषय नाही.
काय चाललं तुझं?
हा, एकदम आनंद आहे, आनंद.
काय चाललं? एकदम आनंदी आनंद.
हा, तुझं काय चाललंय?
बापरे, एकदम ठीक आहे भाऊ.
हा, लेकर बाळा, बाल बच्चे?
एकदम ठीक आहे, एकदम ठीक आहे.
हा,
बहीण आतून लेकर बाळ बाल बच्चे एकच घेणार चालू ते शिका परिचार पुरा. जमलो तीन मित्र.
तीन मित्र.
चौथा मित्र कोण आहे आपला?
पप्पू रतन चव्हाण
पप्पू रतन चव्हाण यांना बोलायला पाहिजे.
बोलवायला पाहिजे.
हो चव्हाण साहेब, दोनाचे कर.
राम राम मित्र, राम राम. काय चाललं बाबा?
एकदम आनंद आनंद.
मित्र मित्राशी भेटे मनाचा संशय फिटे.
संशय पेटे मित्र आपण
लहानपणाचे मित्र आपण. पाण्यात काठी मारली, पाण्याचे दोन भाग होतील, आपल्या मित्रपणाचे होणार नाही.
होणार नाही.
सांगायचं तात्पर्य एकच भाऊ, आता आहे गावमा एक नंबरला फंडोस माणसे म्हणजे आपण तीनच आहे.
हा,
आपणच येत,
गावमा कुत्राला इज्जत नाही पण आपले नाही भाऊ.
आपली इज्जत नाही, परंतु आपण इज्जत.
एक नंबरला फंडोस आहेत आपण. आणि तुला काय वाटलं आपण तीनच जण तसं आहेत का?
मग
आपला मा विषय एक जण, पण आपण त्याला सांगी नाही राहिलो कोण येतो, जे असेल तो असेल.
अजिंक्य नाही बोले.
भाऊ मी काय म्हणालो, गाणाच निघायला लागले लवकर, फटका मग मिटिले नाही ऐका नको.
मग बरोबर बरोबर.
मग आपण जमलो तीन मित्र, गावमा काम आहेत का आपले?
तीन मित्र नाही नाही.
नाही येत ना. एक काम करा, आपलं गाव सोडा कोणीतरी बाहेर गावले कामले चला.
बापरे, बाहेर गावले कोणतं गाव चालतं भाऊ?
कोणतं गाव? मुंबई चालतच रे.
नको रे भाऊ, नको.
मुंबई नको तरी बाउन्स पाठवच भाऊ.
हा भाऊ, नको रे.
नाशिकला चालतच रे, तरी खूप कापशी होत भाऊ.
ज्यांनी नाही पाहिलं चोपड्या चालच रे.
ना.
नको भाऊ, तरी नाला ना खाली उतारे देतील भाऊ. काय रे, उंबरखेड चालस? नको उंबरखेड नको, आपण देखील नाही. एक काम कर, ज्यांनी नाही पाहिलं पुन्हा पुण्याला जाऊन काहीतरी कामधंदा पाहू.
हा, त्याचं व्यर्थ जीवन. बरोबर.
पण भाऊ आपण समजेले पाचशे रुपये रोज कमाडसू, पाचशे रोज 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 कम कमाला बाई ना वाढवा, थंडी चालू आहे ना पुढे.
हा हा,
पाचशे रुपये रोज कमाला, हॉटेल मागव तीनशे ना कासूत, शंभर नाईन्टी मारसूत, पन्नास ना नाश्ता करूत, पन्नास रुपया पुढे कासूत.
बरोबर. भाऊ पन्नास ना नाईन्टी मामाला काय होती?
मग खाली काय लोसून उरीन ज्याला त्याला बांध आलेल्या बांध आले तुला आला
काय उरी भाडा मी अड्ड्यावर का आणखी दिले भाऊ भाडा.
बांधा नाही त्याला बांध आलेले.
भाऊ भांडा भाडा एके काय गो?
हा एकी काय घ्या बांधा काय घ्या का पैसा काय घ्या.
हा म्हणजे भांडा दुसराच पाहिजे का तोय पैसा खाता तुला भांडा लिहिले.
हा अजिंक्य तुला बांध आलेले बेटा. हा आई बी बात करी बिगर लगन कसं काय बांधा, मग बिगर लगन बांधा नाही होत का?
लग्न नाही होत भांडा का जरा
एक काम कर, बांधा मी मला लिहिलेस ज्यांना त्याला बायक आल्या तू तून बायको लिहिले, तुम्ही बायको लिहिले
बरोबर. तुम्ही बहीण हो कोणी म्हणे बाई पै गे रे काका दोन महिने विक्यात तिले.
पै गई का कोणी लिहि पै पै गे दिले तिने तिने पै गई बाई ना तरुण बाबा बाबा नुसता खावा पेवाना रे.
हो नाही ती पै गई तीन तीन चांदी गई ती गोसाला काय काय सध्या तेच चालू आहे.
हा सर अरे बेटा ये ना कदा लग्न होईल तुला बायको लिहिले.
हा बाई लग्नच नाही होईल तर कसा लिहू?
हा तुला बी बरोबर तुला लिहिले रे बायको रे. हा रे भाऊ साला चला एक काम कर, आज मी म्हणे बायको लिहिलेस आपली बायको ना चला आपली म्हणा ना का रे.
लिहिले आपली बायको.
बरोबर आहे ना मग रे राग हो ना तुझं बहीण ए राग येऊ नको देऊ रे बहिणा बडवी ना लय काय तुला घर आणले तू.
मग मग आपली काय ती काय ग्रामपंचायती खुर्ची आहे का कोणी बी बस कसा काय हा आपली ती माहिती असतात तुम्ही आई घर कोण आहे?
आई घर कोण? का रे पप्पू आई घर कोण आहे रे?
हा आपलं आहे रे.
बाई आपलं जे आई बैल चोळी कोणी रे?
हा आपली येणार आहे
बाई अहो गहू कोणी लायले रे?
आपला लायले रे आपलं येणार आहे नाही येणार आहे.
बाई वावर कोण आहे रे? मग बायको कोणी आहे?
तुम्ही तुम्ही तुपल्याकडे मनी मनी मपलाकडे बायको माहित नको भाऊ.
बाई.
पहिले तुम्हाला लग्न लागणं व्हायले बायका सोडी जायले पुरी गाण का टाकशात तुम्ही मला घर चला.
चला.